नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत श्री दत्त अष्टक. यामिनीस शोभवीत चंद्र तो प्रजापती, दूरवास अवतार तोची श्री उमापती. श्री रमापतीच अत्री आश्रमात राहिला, तो अनाथ नाथ दत्त माहुरात पाहिला. जो अखंड चंद्र श्री मृगेंद्र नाम शिखरी, जो पहावयासी होती वासना मसी खरी. म्या वियोग ताप त्या चकोर तुल्य साहिला, तो अनाथ नाथ दत्त माहुरात पाहिला. माय ही यदा कदा पिता कुमार भारवी, सद्गुरु सहासतील की उमा रमारवी. जो कुठेची निगमास दिसला न गाईला, तो अनाथ नाथ दत्त माहुरात पाहिला. अर्जुना अधिक आपल्याही हून बाहुदे, याचका उचित दान हे बहुत बाहुदे. जो सुरासुरे धरा धरे नरे ही गाईला, तो अनाथ नाथ दत्त माहुरात पाहिला. धर्म अर्थ काम मोक्ष ग्राम गाणगापूर, श्री गुरुचरित्र नाम हेची गाणगापूर. नारसिंह श्री सरस्वती स्वरूप जाहला, तो अनाथ नाथ दत्त माहुरात पाहिला. ज्या कधीही कष्ट तीन पातका सीता सीता, वांछिती सदैव पाद मृत्तिका सीता सीता. जो समस्त योग ज्ञानी सन्मुनी ध्याईला, तो अनाथ नाथ दत्त माहुरात पाहिला. जो रवी शशीस स्वप्रकाश रंग वर्णवी, जो प्रबोध ज्ञान सिंधूचे तरंग वर्णवी. जो घटांत ही मठांत भूपटांत लिहिला, तो अनाथ नाथ दत्त माहुरांत पाहिला. जो न लोटिताही जाय भक्त लाल सेदुर, जेविका पटासी स्नेह सक्त लाल सेंदुर.
की रूपन्य मानिताती आम्रवृक्ष कोकिला, तो अनाथनाथ दत्त माहुरांत पाहिला. जो सुगंध गंध मंद हास्यमुख साजरा, पंकजा सती गमेची नीलपंख साजरा. जो सुगंध गंध देत पाच जाई जुईला, तो अनाथनाथ दत्त माहुरांत पाहिला. जो त्रिगुण रूप पूर्ण ब्रह्म आजरामर, ज्यासी सामरादि लोक वारिताती चामर. जो अनुसयेची निजूनी पाही नाहिला, तो अनाथनाथ दत्त माहुरांत पाहिला. हे सुधाकरासी देती पुष्टी श्लोक आकरा, कोण या नको म्हणेल पुण्यश्लोक आकरा. विष्णुदास या कथामृतासी पिऊनी धाईला, तो अनाथनाथ दत्त माहुरांत पाहिला. तो अनाथनाथ दत्त माहुरांत पाहिला. तो अनाथनाथ दत्त माहुरांत पाहिला.
नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत श्री क्षेत्र गाणगापूर माहात्म्य. मित्रांनो, श्री क्षेत्र गाणगापूर म्हणजेच दत्तभक्तांची पंढरी. माघवद्य प्रतिपदा हा श्री क्षेत्र गाणगापूर येथे साजरा होणारा सर्वात मोठा उत्सव होय. प्रतिपदेपासून चतुर्थीपर्यंत येथे मोठी यात्रा भरते. या दिवशी श्री महाराज श्रीशैल्य गमनास निघतात. चतुर्थीच्या दिवशी श्री दत्तप्रभूंची पालखी रुद्रपाद तीर्थाहून पुनश्च मठात येण्यास निघते. हा सर्व सोहळा अत्यंत आनंदमय, मनाला स्फूर्ती देणारा असतो. गाणगापूरचे महात्म्य श्री गुरुचरित्रात आढळते. श्री गुरु नृसिंह सरस्वती अवतार असे त्रिमूर्ती, गाणगाग्रामी असे ख्याती, जे जाती तयास्थाना. तात्काळ होती मनोकामना, काही न करो हो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे. गाणगापूर ग्रामी श्री दत्तगुरु म्हणजेच प्रत्यक्ष देव आहे. कोटी भाविकांचे श्रद्धा असलेल्या गुरुचरित्र ग्रंथात स्वतः गुरु नृसिंह सरस्वतींनी सांगितले आहे. गाणगापूरचे महात्म्य हजारो वर्षांपासून कमी झालेले नाही, उलट दिवसेंदिवस ते वाढतच आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज येथे आलेल्या भाविकांना गुप्त रूपाने पाहून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचे जीवन सुखमय करतात असा अनुभव आहे. वास निरंतर गाणगा भुवनासी, भक्तजन तारावयासी, राहू तेथे निर्धार. आम्ही असतो याची ग्रामी, नित्य स्नान अमरजा संगमी, वसोमाध्यानी मठाधामी, गुप्तरूपे अवधरा.
प्रत्यक्ष देव गाणगापुरात आहेत, म्हणून येथे आलेल्या भक्तांना संकटातून तारण्याचे कार्य गेली अनेक वर्ष दत्त महाराज करीत आहेत. येथे देव आहेत व येथेच थांबले आहेत. कोणीही श्रद्धेने या व कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या असा महाराजांचा संदेश आहे. याच गावात राहून दररोजचे स्नान भीमा अमरजा संगमावर करून दुपारच्या वेळेस निर्गुण मठात भिक्षेसाठी गुप्त रूपाने कोणत्याही वेशात उपस्थित असतो असे महाराज सांगतात. अज्ञानामुळे शेजारी असूनसुद्धा श्री गुरूंना आपण ओळखू शकत नाही. नामस्मरणात तल्लीन झाल्यावर व विश्वास ठेवला तर देव दर्शन देतातच अशी भक्तांची श्रद्धा आहे. चराचरात देव वसला आहे अशी चर्चा व समज आहे, परंतु गाणगापूरला प्रत्यक्ष देव आहे हे सिद्ध गुरुचरित्र ग्रंथातून सांगतात. त्यांच्या कृपेचा साक्षात्कार अज्ञानी भक्त करून घेत नाहीत. नित्य जे जनगायन करीती त्यावर माझी अतिप्रीती. माझे नामस्मरण करणारे भक्त मला आवडतात हे श्री गुरुदत्तांनी सांगितले आहे. मठी ठेवितो निर्गुण पादुका, पुरवितील कामना ऐका, संदेह न धरावा मनात, ही मात आमची सत्य जाणा. श्री नृसिंह सरस्वतींनी गाणगापुरातून निघताना आपल्या पादुका शिष्याकडे दिल्या व सांगितले, या निर्गुण पादुका आहेत, परंतु निर्गुण असलेल्या पादुकांमध्ये माझा सगुण रूपाने वास राहील. निर्गुण पादुका मठात ठेवतो, येथे येणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मनात कोणतीही शंका ठेवू नका, आमचा आशीर्वाद आहे, त्यावर विश्वास ठेवा. गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक ओवीचा भावार्थ मार्गदर्शक आहे. गाणगापूर येथे दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी 22 ते 23 वर्ष वास्तव्य केले. या संपूर्ण क्षेत्रामध्ये संगमस्थान भीमा व अमरजा नदी संगम, निर्गुण पादुका मठ, भस्म महिमा, अष्टतीर्थ महिमा, माधुकरी, संगमेश्वर मंदिर, औदुंबर वृक्ष, विश्रांतीकट्टा, निर्गुण पादुका महात्म्य आहे. या दिव्य स्थानाचे दर्शन भाविकांना व्हावे, तसेच कल्लेश्वर येथील दर्शन भाविक घेतात. यामुळे गाणगापूर यात्रा पूर्ण झाली असे म्हणतात. कल्लेश्वर हे मुक्तिस्थान आहे असा ऐतिहासिक महिमा आहे. भीमा व अमरजा या दिव्य पवित्र दोन नद्यांचा संगम गाणगापूर या जागृत शक्तिपीठावर झाला आहे. या संगमस्थानी भगवान श्री नृसिंह सरस्वती नित्य स्नान करत असत. या संगमाभोवतीच अष्टतीर्थांचा अधिवास आहे. या संगमात स्नान केल्याने भाविकांचे अनेक पापे धुतली जाऊन दिव्य अनुभव येतोच, हे मात्र निश्चित. निर्गुण मठाच्या पादुका दर्शन अगोदर भाविक संगमावर स्नान करतात. पौर्णिमेचे संगम स्नान विशेष मानले जाते. एका ब्राह्मण भक्ताने या ठिकाणी श्री शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतले.
त्या भक्ताच्या इच्छेने श्री महादेवांनी काशीची गंगा तिथे आणली. श्री पापविनाशी तीर्थावर श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींना श्रींचे साक्षात दर्शन घडले होते. याच तीर्थावर श्री नृसिंह सरस्वतींनी आपल्या भगिनीला रत्नाबाईला स्नान करावयास सांगितले होते. यामुळे तिची कुष्ठादी पापे नाहीशी झाली. श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनासाठी दिवाळीचे प्रथम दिनी प्रकट केली. तो पुण्य पावन दिवस होता नरक चतुर्दशीचा. याबद्दलची माहिती तुम्हाला श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात 49व्या अध्यायात मिळेल. गाणगापूर परिसरात अष्टतीर्थांचा नित्यवास आहे. ही अष्टतीर्थे पुढीलप्रमाणे: षटकुळ व नृसिंह तीर्थ या तीर्थात स्नान केल्याने कालमृत्यू व अपमृत्यू नाहीसा होऊन शतायुष्य प्राप्त होते. या तीर्थात स्नान केल्याने प्रयाग येथील त्रिवेणी संगम नद्यांचा स्नानाचे फळ मिळते. भागीरथी तीर्थात स्नान केल्याने समस्त दारिद्र्य नाश होऊन काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचे पुण्य मिळते. पापविनाशी तीर्थात स्नान केल्याने पापराशी जैसे तृण अग्नी लागते, म्हणून इथे स्नान केल्याने समस्त पूर्वजन्मांचे पाप जळून राख होते. याच तीर्थात स्नान केल्याने स्वयं महाराजांचे भगिनी रत्नाईचे श्वेतकुष्ठ नाहीसे झाले. कोटीतीर्थ या तीर्थात स्नान केल्याने आत्मशुद्धी होऊन मोक्ष प्राप्त होतो व जम्बूद्वीपामध्ये असलेले सर्व पवित्र तीर्थांचे महिमा या तीर्थात आहे. येथे स्नान केल्याने अनंत पुण्य मिळते व येथे यथाशक्ती दान केल्याने कोटी दान केलेले पुण्य प्राप्त होते. रुद्रपाद हे तीर्थ गया समान आहे. गया क्षेत्रातील सर्व आचरण येथे करून रुद्रपादाला पूजल्यास कोटी जन्मांचे दोष नाहीसे होऊन मोक्ष प्राप्ती होते. चक्रतीर्थ हा तीर्थ द्वारावती तीर्थ समान आहे. येथे स्नान करून येथील केशव मंदिरात पूजल्यास द्वारावतीचे चौपट पुण्य मिळते व अज्ञानीला ज्ञान प्राप्त होते. मन्मर्थ तीर्थ येथे स्नान करून कल्लेश्वराला पूजल्यास वंशवृद्धी होऊन अष्ट ऐश्वर्य प्राप्त होते. तसेच मित्रांनो, भस्माचा डोंगर या दिव्य स्थळाला इथे विशेष महत्त्व आहे. सदरील भूमीमध्ये अनेक ऋषीमुनींनी केलेली तपसाधना यामुळे या तपोभूमीतील विभूती अनेक भाविक घरी घेऊन जातात. त्याचप्रमाणे आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी येथील पाषाणाद्वारे रचना तयार करण्याची एक पद्धत येथे प्रचलित आहे. श्री क्षेत्र गाणगापुराचे भस्म प्रसिद्ध आहे. हे भस्म हाच तिथला मुख्य गुरुप्रसाद असतो. हजारो वर्षांपासून ही भूमी पवित्र असल्यामुळे त्या काळात या ठिकाणी भगवान परशुरामांनी मोठमोठाले यज्ञ जगाच्या कल्याणासाठी केले होते. त्याच यज्ञातील विभूती साचून तिथे भस्माची एक प्रचंड टेकडीच निर्माण झालेली आहे. आजपर्यंत लक्षावधी श्री दत्त भक्तांनी या भस्म टेकडीतून पवित्र भस्म नेहूनही ही भस्माची टेकडी आहे तशीच आहे.
श्री क्षेत्र गाणगापुराच्या भस्माने पिशाच्च बाधा हटते, दृष्टीबाधा नाहीशी होते, रोगराई नाहीशी होते. हे भस्म संकटनाशक, दुरितहारक आहे. परमार्थिक साधकाच्या कल्याणासाठी या भस्माचा उपयोग करतात. संन्यासी वृंद भस्मस्नानासाठी याच भस्माचा उपयोग करतात. मित्रांनो, दिव्य निर्गुण पादुका म्हणजे साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. अवतार समाप्तीच्या वेळी नरसिंह सरस्वतींनी भक्तांसाठी दिलेला हा परमपवित्र प्रसाद आहे. भीमा नदीमधून अवतार समाप्तीचा प्रवास करताना अचानक गुप्त झाल्यानंतर सर्व भक्तांना या पादुकास्थळी श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी दर्शन दिले. गाणगापूर येथील पादुकांना निर्गुण पादुका अशी संज्ञा आहे. येथील पादुकांना केवळ अष्टगंध आणि केशर यांचे लेपन करतात. कुठलाही पाणी स्पर्श नाही. या पादुका चल आहेत. या त्यांच्या आकारांच्या संपुटात ठेवलेल्या असतात. संपुटातून मात्र त्या बाहेर काढल्या जात नाहीत. संपुटांना झाकणे आहेत. पूजेच्या वेळी झाकणे काढून आतच लेपन विधी होतो आणि अन्य पंचोपचारासाठी ताम्हाणात उदक सोडतात. मित्रांनो, श्री क्षेत्र गाणगापुराला दत्तभक्तांचे पंढरपूर म्हटले जाते. येथे हजारो दत्तभक्त नित्य दर्शनाला येत असतात. हे स्थान अत्यंत ज्वाज्वल्य आहे. या जागृत स्थानात सर्व तऱ्हेचे पावित्र्य सांभाळावे लागते. भगवान श्री दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे येथे तब्बल 23 वर्ष वास्तव्य होते. या वास्तव्यात त्यांनी या क्षेत्री अविस्मरणीय अशा अनंत लीला केल्या. निर्गुण पादुकांच्या द्वारे इथे त्यांचे अखंड वास्तव्य आहे. श्री क्षेत्र गाणगापुराच्या निर्गुण पादुकांच्या दर्शनाने ऐहिक दारिद्र्य क्षणात नष्ट होते, पारलौकिक कल्याण होते व सर्व तऱ्हेच्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून इथे लाखो दत्तभक्तांची नेहमीच गर्दी असते. श्री क्षेत्र गाणगापुराला आलेले सर्व भक्त माधुकरी मागतात, तसेच ते इतरांना माधुकरी वाढतात. स्वतः श्री नृसिंह सरस्वती भिक्षा मागत असत. वसती राणी संगमासी जाती नित्य भिक्षेसी तया गाणगापुरासी मध्यान्हकाळी परियेसा, असा श्री गुरुचरित्रात उल्लेख आहे. दररोज 12 ते 12:30च्या सुमारास श्री महाराज भिक्षा मागण्यासाठी गावात येतात. परंतु साक्षात परमेश्वराचाच अवतार असल्यामुळे ते कोणाच्या रूपाने येऊन भक्तांची परीक्षा पाहतील हे आपण आपल्या मानवी अपूर्णत्वाने ओळखू शकत नाही. म्हणूनच या ठिकाणी येणारे दत्तभक्त यथाशक्ती अन्नदानाचा कार्यक्रम करतात. श्री दत्त महाराजांच्या दरबारात 5 घरची भिक्षा मागून प्रसाद ग्रहण केल्यास मन प्रसन्न होते. श्री क्षेत्र गाणगापूर म्हणजे श्री नृसिंह सरस्वतींची लीलाभूमी. अनेक भक्तांची दुःखे संकटे नाहीसे करण्याचे कार्य त्यांनी इथे केले. त्यामुळेच या क्षेत्राला एक आगळे महत्त्व आलेले आहे. भीमा अमरजा संगमामुळे या स्थानाला कमालीचे नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. गाणगापूरचा परिसरही श्री क्षेत्र नरसोबावाडीप्रमाणे नितांत रमणीय आहे.